नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
This news is presented by.
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
तंटामुक्ती अध्यक्षांना मारहाण, ग्रामस्थांची पोलीस ठाण्याला धडक. कुणकेश्वर मंदिरात हजारो देवगड हापूसची आकर्षक आरास. आणि काका भिसेंची कृती ठरली हजारोंची जीव वाचवणारी. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
This news is presented by.
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
आता पाहूया सविस्तर बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या आदल्या रात्री कणकवलीतील नाटळमध्ये तंटामुक्तीचे अध्यक्ष गणेश सावंत यांना लोखंडी रॉड बांबूनं मारहाण करत जबर जखमी केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल केलाय. त्यांच्यावर अजून कोणतीच कारवाई झाली नाही. त्यामुळे आक्रमक सावंत समाजाच्या वतीनं कणकवली पोलीस ठाण्यात दाखल होत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. नाटळमध्ये तंटामुक्तीचे अध्यक्ष गणेश सावंत यांना लोखंडी रॉड बांबूनं मारहाण करत जबर जखमी केल्याची घटना घडली आहे. घटनेनंतर गणेश सावंत यांना तात्काळ रुग्णवाहिकेद्वारे कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. ही मारहाण तंटामुक्ती अध्यक्ष पदावरून झाली असल्याचं पुढे आलंय. पण या मारहाणीनंतर फिर्यादी गणेश सावंत यांनी दिलेल्या माहितीनुसार किशोर परब, किरण परब आणि बाबल्या खंदारे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गणेश सावंत यांच्या तोंडाला जखम झाली असून डावा हात फ्रॅक्चर झालाय. मात्र मारहाण करणारे अजूनही मोकाट असून गणेश सावंत यांच्या जीवाला धोका असल्यानं कारवाई करण्याची मागणी सावंत समाजाच्या वतीनं पोलीस ठाण्यात करण्यात आली. आक्रमक झालेल्या समाज बांधवांनी जाब विचारला.
सहा मे रोजी जो माझ्या रात्री जीवे हल्ला झालाय, मला इथे चार टाके पडले आहे. रात्री किशोर परब, किरण परब आणि बारक्या खांदाऱ्या ह्या तिघांनी असा हमला केला. रात्री मला अडवून, मी जेवल्यानंतर चालायला गेलेलो तेव्हा तिघांनी अडवलं मला, शिगे रॉडने मारायला सुरुवात केली. त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला आलो, उपचार केला, पोलीस स्टेशनला आलो. तरीसुद्धा आज दोन दिवस झाले तरी यांच्यावर काहीच कारवाई नाही. मोकाट फिरतायत, परत मला जीवे मारण्याची धमकी देत आहेत, परत गाडी रेस करून दाखवतायत. तरी आज आम्ही समाज म्हणून आज माझा घेऊन सर्व आज पोलीस स्टेशनला उपस्थित झालो आहे. आज आज त्यांच्यावर त्वरित कारवाई व्हावी म्हणून आम्ही आज त्यांना निवेदन केले आहे.
पोलीस पोलीस स्टेशनला येऊन आज मला असा मला न्याय पाहिजे, माझ्या जीवनाला धोका आहे, मला न्याय पाहिजे, हेच आम्ही आज त्यांना विनंती केली आहे.
दक्षिण कोकणची काशी संबोधलं गेलेल्या देवगडमधील कुणकेश्वर मंदिरात हजारो देवगड हापूस आंब्यांपासून आरास करण्यात आली होती. सिंधुदुर्गच्या कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं कुणकेश्वराच्या चरणी हजारो आंब्यांची सजावट या निमित्तानं करण्यात आली. मंदिराच्या गाभाऱ्यात आणि पिंडी सभोवताली हजारो आंब्यांची आकर्षक आरास करण्यात आली होती. हापूस आंब्यांच्या सुगंधानं मंदिर परिसर दरवळून गेला होता. कुणकेश्वर मीठ मुंबरी तसेच तालुक्यातील बागायतदारांनी हापूस आंब्याच्या पेट्या श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात आरास करण्यासाठी स्वखुशीनं दिल्या होत्या. यावर्षी सातत्यानं वातावरणात होणारे बदल, अतिउष्णता यामुळे आंबा पीक कमी आलंय. तरीही बागायतदारांनी कुणकेश्वर मंदिर गाभाऱ्यात शिवलिंगाभोवती सजावट करण्यासाठी देवगड हापूस आंबे दिले. दरम्यान कुणकेश्वर चरणी आंब्याची आरास गेल्या दहा वर्षांपासून केली जाते. कुणकेश्वर मंदिर पांडवकालीन मंदिर आहे. या मंदिराची बांधणी वास्तुकलेचा सुंदर नमुना आहे. आंबा सजावटीसाठी कलाकार अनिकेत पेडणेकर, संकेत चव्हाण, प्रतीक ठुकरुल, दर्शन सुतार, स्वप्नील सुतार, प्रसाद गोडबोले यांनी विशेष प्रयत्न केले. तसेच कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांनी विशेष सहकार्य केलंय. राज्याची उपराजधानी नागपुरात जैन कलार समाज मध्यवर्ती मंडळ आणि जिल्हा समितीतर्फे सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
जैन कलार समाज मध्यवर्ती मंडळ गेल्या पस्तीस वर्षांपासून हा सामाजिक स्तुत्य उपक्रम राबवत आहे. जैन कलार समाज सभागृहात आयोजित या सामूहिक विवाह सोहळ्यात चौदा जोडप्यांचा विवाह मोठ्या थाटात आणि पारंपरिक पद्धतीनं लावण्यात आला. आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटाला सहयोग करण्याच्या भावनेनं जैन कलार समाज मध्यवर्ती मंडळ आणि जिल्हा समितीतर्फे या सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यात सर्व जाती आणि समाजातील जोडप्यांचा विवाह लावण्यात आला, तसेच त्यांना आवश्यक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
नमस्कार, मी कार्तिक शेंडे, सेक्रेटरी, जैन कलार समाज मध्यवर्ती मंडळ. हा सामूहिक विवाह सोहळा हा निव्वळ सोहळा नसून एक उत्सव हा आमचा समाज फार मोठ्या याच्यात आनंदाने आम्ही साजरा करतो. तळागाळातले लोक जे गरजू गोरगरीब आहेत त्यांची इच्छा अपेक्षा फार असते, पण ते आर्थिक परिस्थिती अभावी करू शकत नाही असे आयोजन. त्यामुळे ते त्यांना आम्ही आमच्या इकडे मंडळामध्ये आमंत्रित करून त्यांचं लग्न इथे थाटात लावून देतो. हळदीचा कार्यक्रमापासून तर सर्व गोष्टीचा कार्यक्रम म्हणजे संगीत वगैरे सगळ्या सगळेच कार्यक्रम अगदी थाटात आम्ही पार पडतो. तर मी माझी पूर्ण टीम आणि काही सामाजिक संस्था पण आहेत, ह्या सगळ्या गोष्टीला पुरेसर म्हणजे आम्हाला मदत मदतच करत आलेले आहेत. विठोबा आयुर्वेदिक दंतमंजन या सगळ्या गोष्टीला काही ना काही थोडं ना थोडं कुठं ना कुठं मदत करत असतेच. जसं नवर नवरीला भरजरी शालू, आम्ही आतापर्यंत होत असलेल्या प्रत्येक सामूहिक विवाहाला भरजरी शालू आणि नवरदेवाला इतर मान्यवर मंडळीतर्फे शेरवानी म्हणा किंवा त्यांचे जे कपडे असतात नवरदेवाचे ते आम्ही त्यांना देतच असतो.
थोडक्यासाठी मोठा वनवा वाचलेला आहे थोडक्यासाठी. हे बघा, खाली पूर्ण जंगल आहे. याच ठिकाणी दरवर्षी भीषण आग लागते आणि ती आता आपण विझवली आहे. मी जात होतो सावंतवाडीला माझ्या मुलीसोबत आणि ही आग मला दिसली इकडे. ही आग पसरू शकते, पुन्हा पेटते आहे बघा.
पर्यावरणप्रेमी काका भिसे यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. वरवर पाहता साधारण वाटणारी ही कृती, मात्र हीच त्यांची कृती मोठा संदेश देऊन जाणारी आहे. त्यासाठी त्यांचं कौतुकही होत आहे. काका भिसे यांनी जंगलातला आग विझवतानाचा हा व्हिडिओ आपल्या सोशल मीडियावर पोस्ट केलाय.
आंबोलीच्या घाटातून सावंतवाडीच्या दिशेनं येताना त्यांना आग पेटलेली दिसली. ते तात्काळ गाडीतून खाली उतरले. झाडाच्या फांदीच्या सहाय्यानं आग विझवण्यास सुरुवातही केली. त्यांच्या मदतीला त्यांची मुलगीही होती. झाडाची फांदी आणि पाण्याचा मारा करत त्यांनी ही आग विझवली. यामुळे मोठा अनर्थ टळला, अन्यथा जंगलात ही आग पसरली असती. इथल्या जैवविविधतेलाही याचा मोठा फटका बसला असता. ज्या ठिकाणी ही आग लागली त्याच ठिकाणी दरवर्षी अशा घटना घडत असल्याची माहिती त्यांनी दिली. या घटनेवेळी नेमकं काय घडलं हे त्यांच्याचकडून जाणून घेऊया.
मी नेहमीच माझ्या काही कामानिमित्त सावंतवाडीला जात असतो. जात असताना मला जखमी प्राणी, पक्षी, साप, बेडूक असं काही दिसलं की मी त्यांना उचलून त्यांच्यावर उपचार करून वन विभागाच्या ताब्यात द्यायचं काम करतो. तसंच काही ठिकाणी वनवे लागलेले दिसले, जर ते आपल्या आटोक्यात असतील तर ते विझवायचा मी प्रयत्न करतो. तसंच परवा प्रकार घडला. मी माझ्या मुलीसोबत आंबोलीला जात होतो आणि अचानक मला नुकतीच आग पेटते आहे असं दिसलं. मी गेल्या वर्षीचं दृश्य माझ्या डोळ्यासमोर आणलं. गेल्या वर्षी आंबोली घाट पूर्णपणे बेचिराग झाला होता वनव्यामुळे. काही पर्यटक असतील किंवा काही मस्तीखोर लोक असतील जे सिगारेटची थोटकं जळती टाकतात किंवा मुद्दामहून आग लावतात, अशीही लोकं आहेत. यांच्यामुळे आंबोली घाटात वनवे लागतात. हा वनवा छोटा होता. मी तात्काळ गाडी थांबवली. माझ्याजवळील पाणी होतं ते माझ्या मुलीच्या सहाय्याने आम्ही दोघांनी मिळून ते पाणी मारलं आणि झाडाच्या फांद्या तोडून आम्ही ती आग विझवली. आग ज्या ठिकाणी लागली होती त्याच ठिकाणी दरवर्षी वनवा लागतो आणि भयंकर रूप त्या वनव्याचं होतं आणि प्रचंड मोठा तो वनवा लागून असंख्य सरपटणारे प्राणी, पक्षी, साप आणि काही वन्य प्राणी यांना त्याची झळ पोहोचते, ते मृत्युमुखी पडतात. आंबोली घाट हा जैवविविधता दृष्ट्या अतिशय संवेदनशील आहे. त्यामुळे अशा घटना या ठिकाणी होणं हे खूपच गंभीर गांभीर्याने घेतलं पाहिजे. अर्थात मी त्यावेळी त्या ठिकाणी पोहोचलो आणि ती आग विझवली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. मी तात्काळ एकोणीस सव्वीसला फोन लावला, आंबोली वनविभागाला फोन लावला. त्यांनी येऊन त्या ठिकाणी नंतरचे जे काही सोपस्कार असतात ते पार केले आणि आग पूर्णपणे विझवली. अशा प्रकारची जागरूकता प्रत्येक नागरिकाने येता जाताना कुठेही जरी आग लागलेली दिसली तरी दाखवली पाहिजे.
या घटनेची माहिती त्यांनी एकोणीस सव्वीस या वन विभागाच्या हेल्पलाईन नंबरवर कळवली. मात्र एकोणीस सव्वीस हा बऱ्याचदा लागत नाही अशी नाराजीही व्यक्त केली. त्यासाठी वन विभागानं उपाययोजना करण्याची मागणी केली. संबंधितांचे नंबर असलेला बोर्ड धोकादायक ठिकाणी लावावेत याकडेही लक्ष वेधलं.
ज्या ज्यावेळी आपल्याला वनवे लागलेले दिसतात त्यावेळी शक्यतो आपण आजूबाजूला काही असेल तर त्या तो जर वनवा छोटा असेल तर आजूबाजूच्या झाडाच्या फांद्याने तो विझवायचा प्रयत्न करायचा. अन्यथा एकोणीस सव्वीस एक नऊ दोन सहा हा हेल्पलाईन नंबर आहे वन विभागाचा. त्या हेल्पलाईन नंबरवरती फोन करा आणि याबाबतच्या सूचना द्या, लोकेशन सांगा.
जर फोन लागला नसेल, बऱ्याचदा हा फोन लागत नाही. वन विभागाकडून एक छोटीशी त्रुटी आहे ही की अशा या आपत्कालीन हेल्पलाईन नंबरचा फोन लागत नाही. जसा एकशे आठ क्रमांक लागतो किंवा पोलिसांचा क्रमांक लागतो तसा वन विभागाचा हा क्रमांक कधीच लागत नाही असा आरोप होतोय निसर्गप्रेमींमधून. किंवा मी जेव्हा जेव्हा आवाहन केलं, लोकांनी ट्राय केलंय की हा नंबर लावावा तर तो नंबर लागत नाही. तर तो नंबर ॲक्टिवेट होणं गरजेचं आहे. वन विभागाने वन विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे किंवा स्थानिक वन विभागाने ज्या ज्या ठिकाणी वनवे लागण्याची शक्यता असते, धोकादायक जी ठिकाणे आहेत त्या त्या भागांमध्ये स्थानिक वनमजूर किंवा गार्ड किंवा तिथले वनक्षेत्रपाल यांचे क्रमांकाचे बोर्ड त्या ठिकाणी फलक लावले पाहिजे, जेणेकरून तात्काळ त्यावर ॲक्शन घेतली जाईल आणि तो वनवा विझेल. अन्यथा मग छोटी ठिणगी असते, त्याचा मोठा वनवा होतो, परंतु पूर्ण आग सगळं जळून खाक झालेलं असतं, पण तिथे कोणी पोहोचत नाही.
तसेच प्रवास करताना अशा घटना नजरेस पडल्यास त्याकडे दुर्लक्ष न करता शक्य असेल तर आग विझवण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा संपर्क करून संबंधित विभागाला कळवण्याचं आवाहनही केलंय.
येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी सुद्धा सामाजिक बांधिलकी, निसर्गाप्रती आपली आपले कर्तव्य व्यक्त व्यक्त केलं पाहिजे. तात्काळ त्या ठिकाणी थांबून आग विझवायचा प्रयत्न केला पाहिजे किंवा फोनाफोनी करून त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांना सांगितलं पाहिजे की तुम्ही ही बाबा आग विझवायला आम्हाला मदत करा. अशा प्रकारे काम करू शकता आणि निसर्गाप्रती आपले ऋण व्यक्त ऋण फेडू शकता. आणि एक आपला जो हिरवा निसर्ग आहे तो हिरवा आपल्याला सदा बघता येईल याची एक जाणीव असावी. आणि इथली ही जैवविविधता जगाच्या पाठीवर नावारूपास आहे, ही अशीच टिकली पाहिजे. तर आपण प्रत्येकाने यासाठी पुढे आलं पाहिजे असं मी यावेळी आवाहन करेन.
उन्हाळ्यात लागणाऱ्या वणव्यांच्या प्रमाणात मोठी वाढ होऊ लागली आहे. हिवाळा संपल्यानंतर आणि उन्हाळी हंगामात कोरड्या वातावरणामुळे मार्च, एप्रिल आणि मे मध्ये आगीच्या मोठ्या घटना घडतात. जंगलात असलेली कोरडी पानं आणि इतर ज्वलनशील पदार्थ तीव्र उष्णतेमुळे पेट घेतात. याशिवाय काही वेळा पर्यटक जळत्या सिगारेट किंवा इतर पदार्थ जंगलात टाकतात, त्यामुळे आग संपूर्ण जंगलात पसरते. या जंगली जीवांचा नाहक बळी जातो, निसर्गाची हानी होते. आंबोलीच्या जंगलाचं उदाहरण घेऊया. मागच्या दोन हजार तेवीस ला मार्च ते मे या कालावधीत अंदाजे तब्बल पंधरा ते सोळा वेळा आग लागल्याची घटना घडली. यात वीस हेक्टर क्षेत्रापर्यंतचा भाग आगीत होरपळला. तर यावर्षी मार्च दोन हजार चोवीस ते आतापर्यंत सहा ते सात वेळा आग लागली. या चार ते पाच हेक्टर क्षेत्रात ही आग लागली. गेल्या वर्षाच्या तुलनेनं यावर्षी हे प्रमाण कमी असल्याची माहिती वन विभागानं दिली आहे. तसेच या आगींवर नियंत्रण मिळवण्यासाठी वन विभागानं खास फॉरेस्ट गार्डची नियुक्ती केली आहे. वनपाल, वनरक्षक, वनमजूर आणि स्थानिक यांच्या मदतीनं आग विझवण्याचे नेहमीच प्रयत्न केले जातात. मात्र बऱ्याचदा आगीनं भडका घेतल्यास साधन सामुग्री अभावी हे प्रयत्न तोकडे पडत असल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. तरीही जीवाची पर्वा न करता जंगल वाचवण्यासाठी धोका पत्करून आग विझवण्यात येते.
सुरक्षिततेच्या दृष्टीनं तशा पद्धतीचे कपडे, आवश्यक वस्तू प्रशासनानं पुरवल्या पाहिजेत अशी मागणीही केली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा भागातून जाताना आग लागल्याचं दिसल्यास तात्काळ संबंधित विभागाला कळवा. शक्य असेल तर सुरक्षिततेची काळजी घेऊन आग विझवण्याचे प्रयत्न करा, कारण तुम्ही नकळतपणे केलेलं दुर्लक्ष महागात पडू शकतं. त्याची किंमत जंगलासह कालांतरानं आपल्यालाही मोजावी लागेल. आणि नेमकं हेच सांगण्याचा प्रयत्न काका भिसेंनी आपल्या कृतीतूनच केलाय. जुईली पांगम, कोकणसाद live, सावंतवाडी. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tiger, go royal with Oxford.
This news is presented by.
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
तंटामुक्ती अध्यक्षांना मारहाण, ग्रामस्थांची पोलीस ठाण्याला धडक. कुणकेश्वर मंदिरात हजारो देवगड हापूसची आकर्षक आरास. आणि काका भिसेंची कृती ठरली हजारोंची जीव वाचवणारी. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tiger, go royal with Oxford.
This news is presented by.
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.